नमस्कार, आम्ही फरांदवाडी ताममळा इथून अ, जे पंधरा लेआउटधारक आहे, प प्लॉटधारक आहे लेआउटमधील, ते बोलतोय. या लेआउटमध्ये एखाद्या अ, एका अननोन पर्सनने अननोन पर्सनने अ, अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला आहे. प संपूर्ण लेआउटला पंधरा फुटी रस्ता आणि ओपन स्पेस होती. ती ओपन स्पेस आणि रस्ता पूर्ण मुरुम आणि खडी भरून त्यांनी अ, इथे प्लॉट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा पूर्ण लेआउटचा लेआउटच्या हक्काचा, पूर्ण लेआउटमधील प्लॉटधारकांच्या हक्काचा असलेला क्षेत्र आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जेव्हा आम्ही शासकीय अधिकाऱ्यांकडे तलाठी कार्यालयामध्ये तक्रार केली तेव्हा याची कोणतीही दखल घेतली गेली नाही आहे. या अ, याचं आम्हाला फारच वाईट वाटतंय. परंतु आम्ही अ, अनेकदा तुम्हाला अ, विनंती करतो की या पूर्ण अ, जो काही प्रकार घडलेला आहे याचा सोक्षमोक्ष लावावा आणि जो काही रिकामा स्पेस आणि रस्ता आहे तो अ, पूर्ण पंधरा प्लॉटधारकांसाठी खुला करून द्यावा, एवढी आमची मागणी आहे. ही मागणी आम्ही अपेक्षा करतो की चौदा ऑगस्टपर्यंत आम्ही वाट बघतो की याच्याकडे याच्यावर प्रशासन काहीतरी ॲक्शन घेईल आणि जे काही अ, कायदेशीररित्या योग्य आहे ते आम्हाला अ, प्राप्त करून देईल. पण जर असे घ नाही घडले तर पंधरा तारखेला आम्ही अ, तहसीलदार ऑफिस कार्यालयासमोर उपोषणाला बसू. तर आम्ही रिक्वेस्ट करतो की तुम्ही अ, या यावर ता तातडीने लक्ष घालून अ, जी काही कायदेशीर कारवाई आहे ती करावी.